तहसीलदार छाया पवार यांनी उपोषणकर्ते दीपक रणवरे यांना उपोषण सोडण्याची केली विनंती. ही लढाई आर आणि पारचे ब्राह्मण समाजाचे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट बलवंत नाईक. परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करा या मागणीसाठी गांधींच्या मते 3 दिवसांपासून इथं आमरण उपोषण. परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करा या मागणीसाठी गेल्या 3 दिवसापासून गांधी चमन इथं आमरण उपोषण सुरू आहे. या उपोषणादरम्यान जालन्याचे तहसीलदार छाया पवार यांनी आज दिनांक 17 ऑगस्ट रोजी दुपारी 4 वाजेच्या दरम्यान भेट घेऊन उपोषण सोडण्याची विनंती केली आहे. परशुराम आर्थिक विकास महामंडळ सरकार होऊ देणार नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहणार. ही लढाई आर आणि पारची आहे असा इशारा ब्राह्मण महासंघाच्या ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट बळवंत नाईक यांनी दिला. सरकारने अंत पाहू नये, GR काढून परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करा. रविवारी महाराष्ट्रातून ब्राह्मण समाजात उपोषणा ठिकाणी येणार असून परशुराम आर्थिक विकास महामंडळ तयार करण्यासाठी तोडगा काढावा असा इशारा अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाचे प्रदेशाध्यक्ष सुरेश मुळे यांनी दिलाय.
शासनाचं काय म्हणणं?
शासनाचे प्रतिनिधी म्हणून आज मी इथं भेट दिलेली आहे. दीपक रणनवरे हे जे गेले 3 दिवसापासून उपोषण आज बसलेले आहेत, यांच्या मागण्या सर्व शासन स्तरावरच्या आहेत, त्यामुळे याच्यात मी बोलणं उचित नाही. परंतु त्यांना मी सांगितलं, विनंती केली की आम्ही तुमच्या मागण्या शासनापर्यंत पोहोचवतो आणि तुम्ही आपलं उपोषण मागे घ्या. त्यांनी सांगितलं की शासनापर्यंत पोहोचवा. मी विनंती केली त्यांना. सध्या ते पाणी घेत आहेत आणि डॉक्टरसुद्धा त्यांची तपासणी वेळेवर येऊन करतायत. तेवढी व्यवस्था आमच्याकडून केली. वेळोवेळी आमचे जे कर्मचारी आहेत तेही त्यांच्या संपर्कात आहेत. इथे सर्व मागण्या शासन स्तरावरच्या असल्यामुळे त्यात माझ्या स्तरावर बोलणं उचित होणार नाही.
तर सर, मॅडम इथं या ठिकाणी येऊन गेला, तो विनंती केली उपोषण मागे, काय सांगणार?
कालपासून महाराष्ट्रातून सर्व ब्राह्मण समाजाची प्रचंड गर्दी या ठिकाणी होती. उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. आता तहसीलदार मॅडम, तहसीलचे आपले आरोग्य पथक सगळे येऊन गेले. माझी विनंती आहे की आता ब्राह्मण समाजाला जास्त अंत पाहू नका. हे उपोषण ताबडतोब सोडण्याचा प्रयत्न करा. तब्येत पण खालवलेली आहे, कारण ब्राह्मण समाजामध्ये एवढी आणि एनर्जी नसती. तर थोडं माझी विनंती आहे की सगळ्यांनी यावं, हे महामंडळवर तडजोड करून ताबडतोब त्याचा GR काढावा. रविवारी सर्व महाराष्ट्रातले, पुन्हा आता उद्यापासून सर्व महाराष्ट्रात येणार आहे. महाराष्ट्रामध्ये प्रचंड तीव्र पडसाद याचे उमटत आहे. माझी विनंती आहे की ब्राह्मण समाजाचं परशुराम आर्थिक विकास महामंडळ आपण दिलेल्या वचनाप्रमाणे हे ताबडतोब याची अंमलबजावणी करावी अशी मी सर्व शासनाला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय परशुराम. सुरेश मुळे, बहुभाषिक ब्राह्मण महासंघ प्रदेश.
मॅडम आल्या होत्या, तुम्हाला विनंती केली उपोषण मागे घ्या. आता तो काय काय प्रतिसाद दिला तुम्ही तहसीलदार मॅडमला?
हे बघा, मागच्या वेळेस महाराष्ट्र शासनाच्या मंत्रिमंडळात स्वतः मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी दोन्ही हा विषय हाताळला आणि अधिकार लेवलवर त्याची नोंदसुद्धा घेतली, त्याचे मिनिट्स तयार केले. परंतु मंत्रिमंडळात हा ठराव महामंडळाच्या संदर्भातला अद्यापपर्यंत संमत झाला नाही. त्यामुळे आम्ही निराश झालो आणि म्हणून पुन्हा दुसऱ्यांदा हे उपोषणाचं अस्त्र दीपक रणनवरेला उचलावं लागलं. ब्राह्मण समाज संपूर्ण त्याच्या पाठीमागं आहे, आम्ही त्याच्या पाठीमागं आहोत आणि ही आता आरपारची लढाई आहे. जोपर्यंत शासन आम्हाला परशुराम आर्थिक विकास महामंडळ देणार नाही किंवा मान्य करणार नाही तोपर्यंत ही उपोषण आर या पार, पारंबी सुटो या शेंडी तुटो, चालूच राहणार आहे.
का नाव आपलं?
बलवंत नाईक, वकील, जालना.